नमस्कार, मी माधव कदम, नचिकेत कृषी केंद्राचे प्रोपरायटर. आशेगाव या शिवारामध्ये आम्ही आलेले आहेत. इथले प्रगतशील शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत, हिरामन मामा मोळे. आता जे हातामध्ये हळद घेऊन उभं राहिलेले ते हिरामन मामा मोळे यांचे चिरंजीव आहेत. आता याच्याकडून आपण जाणून घेऊ या हळदीविषयी थोडी माहिती.
की हळदीला समजा सुरुवातीपासून ट्रीटमेंट नचिकेत कृषी केंद्र कदम साहेब यांच्या मार्फत भेटलेली आहे. टोटल शेवट सुरू ते शेवटपर्यंत. आणि हळदीचं म्हणजे नंबर 1चा उतारा ट्रॅक्टर सुद्धा. बालाजी रामन मुळे, राहणार आशेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर 8668293670. तर हळद म्हणजे चांगल्या प्रकारे निघाली. एका वेळेला एक टाली भरायची अशी हळद निघाली.
अंदाजा आवरेज काय येईल या हळदीचं?
एकरी 50 क्विंटल येईल.
असं. इथून पुढे बाजूला पण हळदी आहेत, त्याच्या हळदीमध्ये आणि तुमच्या हळदीमध्ये फरक काय आहे?
लय भरपूर फरक आहे. ट्रीटमेंटमध्ये लय फरक आहे.
ट्रीटमेंटमध्ये फरक आहे. तुमची शेंग वाढली?
शेंग वाढली, भरपूर वाढली शेंग.
बंडात अजून काढायला सुरुवात केली नाही आपण?
नाही ना.
बरोबर आहे.
हा.
इथून आपण या हळदीवर दोन कंपनीचे ड्रिंचिंग दिलेले आहे. प्रथम ड्रिंचिंग आपण काय केलेलं आहे, हुमिकमध्ये म्हणलं तर आपण पहिल्यांदा याला 1919 जे 12 100 जे लिक्विड खत देतात ते पण दिले, पण मायक्रो राजा हे मार्शिन कंपनीचे आपण हुमिक म्हणून ड्रिंचिंग दिलेलं आहे. दुसरं काय नाव आपल्या याचं? इजरा आणि इंडोपी याची पण ड्रिंचिंग दिलेली आहे. नेक्स्ट ड्रिंचिंग यायची आम्ही भद्रा कंपनीचे, काय नाव आपलं याचं? मिरॅकल. मिरॅकल एक 1 किलोचं एक लिक्विड औषध आहे, त्याच्यानं शेंग पोखती. ती आम्ही याला तीन वेळा ड्रिंचिंग दिलेली आहे. प्रथम दिलेली आहे सव्वा महिन्याला, नंतर दिलेली आहे अडीच महिन्याला आणि नंतर दिलेली आहे 3 महिन्याला. तर याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो ड्रिंचिंग दिल्याच्या नंतर?
आतापर्यंत मुळे पांढरे मुळे शाबीत आहे.
हा, आळी वगैरे कोणत्याही प्रकारची आळी लागली नाही.
कीड नाही, किडकी नाही, काहीच नाही. क्लिअर एकदम प्लॉट होता.
हा, आता
एक पान सुद्धा करपलं नव्हतं.
लास्ट पर्यंत प्लॉट ग्रीनरी हिरवागार होता.
हिरवा होता.
असं उत्पन्न याच्या आधी कधी आलं का?
नाही आलं, कधीच नाही.
कधीच नाही आलं. याच वर्षी प्रथमच या वर्षी माझ्या हातावर हे आलेले आहे आणि याला हे विक्रमी उत्पन्न सध्या वसमत तालुक्यामध्ये 50 क्विंटलचा आवरेज सरासरी आतापर्यंत मी पण पाहिलं नाही कोणाला आलेलं आहे. 35-40चं पाहिलेलं आहे, पण 50 क्विंटल पर्यंत आवरेज कधीही पाहिलं नाही. आणि या दोन कंपनीला धरून काम केलेलं आहे मी, भद्रा केमिकल आणि मार्चिन क्रॉप सायन्स.
भद्रा केमिकलचे ड्रिंचिंग, खत, हुमिक हे याला भरपूर टाकलेले आहे आणि ज्यावेळी जे टाकायचे ते टाकलेले आहे. खताचे डोस व्यवस्थित दिले, जास्त खर्च बी नाही. एकरी 50,000 रुपये खर्च झाला असेल.
हो, झाला.
काय लई खर्च पण नाही. आणि एक विशेष म्हणजे असं आहे की हे शेतकरी म्हणजे असे आहेत की वेळोवेळी जे आपण माहिती दिली, वेळोवेळी जे औषध दिलं, ते ताबडतोब सोडण्याचा प्रयत्न करतात. मग सायंकाळचे 6 वाजो या 8 वाजो, जेव्हा सांगितलं तेव्हा ते काम करतात. त्याच्यामुळं ही हळद त्यांना एकदम बेस्ट आणि उतार पण चांगला आलेला आहे.